आणि जरांगे तुझं वजन किती रे आणि तुझी लायकी किती, बोलतो किती, हे करेन ते करेन, काढून फेकेन, या मुख्यमंत्र्याला हे करेन, त्या अमक्याला संपवेन, तमक्याला संपवेन. कोण आहे हा जरांगे? हा काय तिन्ही दलाचा प्रमुख आहे? प्रशासनाचा प्रमुख एकनाथराव शिंदे नावाचा अनपढ माणूस आहे की ज्याला संविधान कळत नाही, ज्याला कायदा कळत नाही. तो एकनाथ शिंदे नावाचा माणूस स्वतःला मराठ्यांचा मुख्यमंत्री समजतो.
मनोज जरांगे यांच्या मागण्यांना विरोध करत ओबीसी आंदोलक Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे हे वडीगोद्री येथे आमरण उपोषण करत आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. आपल्यासोबत दोघे आहेत. हाके सर, आज चौथा दिवस आहे. शिष्ट- सरकारशी काही चर्चा झाली का, काही बोलणं झालंय का?
नाही, सरकारशी कुठल्याही प्रकारची चर्चा नाही किंवा कुठलाही प्रतिनिधी इथं आतापर्यंत आलेला नाही.
सर, काल आपण जर सगळा राडा बघितला तर ओबीसी आणि मराठा अ, अधूनमधून आमने सामने होते, जोरदार घोषणाबाजी होत होती, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. काय कसं बघता, काय होतंय असं, का आमने सामने येतात मराठा आणि ओबीसी आंदोलक?
हे बघा, आम्ही इथं आंदोलनाला बसलोय. इथून जोपर्यंत शांततेने जात होते दिवसभर तोपर्यंत कुठलाही राडा होत नव्हता. पण ज्यावेळी इथनं रॅली येऊन इथं जर अर्वाच्य भाषेत घोषणा दिल्या जात असतील तर आम्ही काय बांगड्या भरल्यात का यांच्या घोषणा ऐकायला? आणि महाराष्ट्र कुठल्याही दहशतीला, दडपशाहीला, झुंडशाहीला घाबरणार नाही. महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींच्या मनात विश्वास निर्माण व्हावा म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. आमच्या जीवाचं काहीही झालं, एक एक दोन दोन मीटरच्या अंतरावरून, दहा फुटाच्या अंतरावर येऊन हातवारे करणाऱ्यांना आम्ही जशास तसं उत्तर देणार. मग कोण अर्वाच्य भाषेत बोलत असेल तर त्याला प्रसाद सुद्धा मिळणार. त्यामुळं या माणसांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं आणि या जातीवादी मुख्यमंत्री कसा जातीवादी आहे हे दाखवून देण्यासाठी आम्ही इथं बसलोय. जरांगे नावाचा खोळप्या ह्याला तर ह्याला तर कुठलीच अक्कल नाही. त्याला काय राष्ट्र, संविधानिक अधिकार, इथं ओबीसींचा बी तेवढाच अधिकार आहे, दलितांचा पण तेवढाच अधिकार आहे, भटके विमुक्त जाती जमातींना पण इथं जगण्याचा अधिकार आहे, राहण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मनामध्ये त्यांनी खाली मान घालून जगावं, त्यांनी त्यांच्या दडपशाहीखाली जगावं असं जरांगेला वाटतंय का? म्हणजे त्यांनी केलं की काही माझा तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं चाललेलं चालतं. म्हणजे जरांगेला कुणीही विरोध करू नये. कोण आहे जरांगे? हिटलर आहे. हे कायद्याचं राज्य आहे, तू म्हणशील तसं चालायला. हा हे काय तुझ्या बापाचं राज्य नाही, तुझ्या बापाची व्यवस्था नाही. आणि जरांगे तुझं वजन किती रे आणि तुझी लायकी किती, बोलतो किती, हे करेन ते करेन, काढून फेकेन, या मुख्यमंत्र्याला हे करेन, त्या अमक्याला संपवेन, तमक्याला संपवेन. कोण आहे हा जरांगे? हा काय तिन्ही दलाचा प्रमुख आहे, मिलिटरीचा प्रमुख आहे? कोण आहे? आहे कोण आहे हा जरांगे? ज्याला कायद्याचं कवडीचं ज्ञान नाही, ज्याची लायकी नाही, ज्याला इथल्या इतर माणसांचे हक्क अधिकार माहीत नाहीत, त्या माणसाला या मुख्यमंत्र्यांना पायघड्या घालाव्या. त्यामुळं या शोषितांच्या वंचितांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं, त्यांना कॉन्फिडन्स देणं हा आमचा उद्देश आहे.
हाके सर, आपण जर पाहिलं तर जरांगे यांच्याकडून सतत गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर जोरदार टीका होते, त्यांनाच ते टार्गेटवर ठेवतात. तुमच्याकडनं देखील फक्त मुख्यमंत्रीच टार्गेटवर आहे असं बोललं जाते का? मुख्यमंत्रीच का टार्गेटवर?
अहो, महाराष्ट्राचा प्रमुख कोण आहे? असे कायदे बनवण्याचा, जी आर करण्याचा अधिकार कुणाला आहे? सायनिंग अथॉरिटी मुख्यमंत्री आहेत ना. महाराष्ट्राचा प्रथम नागरिक म्हणून कुणाकडे? राज्यपाल मुख्यमंत्र्याकडेच पाहिलं जातं ना. प्रशासनाचा प्रमुख कोण आहे? प्रशासनाचा प्रमुख एकनाथराव शिंदे नावाचा अनपढ माणूस आहे की ज्याला संविधान कळत नाही, ज्याला कायदा कळत नाही. तो एकनाथ शिंदे नावाचा माणूस स्वतःला मराठ्यांचा मुख्यमंत्री समजतो. या एकनाथ शिंदेच्या तोंडून कधी ओबीसी हा शब्द आला का? कधीतरी आला का? कधीतरी ओबीसींच्या, धनगरांच्या किंवा अजून कोणाच्या दलितांच्या आंदोलनाकडं हा माणूस गेला का? या माणसाला फक्त एकच जात दिसते या महाराष्ट्रात. त्याचे आमदार बघा, त्याचे खासदार बघा, त्याला दुसरं कोण दिसतं का? आणि तो शंभूराज देसाई म्हणतो आम्ही सगळ्या माणसांना घेऊन एकत्रित चालतो. कसा चालतो रे शंभूराज? तुझं तू बोलायला लागला, तू तुझा तू गुटखा खाल्लेलं तुझं तोंड, तुला लाज वाटली पाहिजे. सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो. का आला नाही ओबीसी आंदोलनाकडं? जाऊ दे तुझा मुख्यमंत्री सोड, तू का आला नाही? तुझा घुमरे का आला नाही? हे हे ह्या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राला पाहिजेत. जशास तसं उत्तर मिळालं ओबीसी कडून. त्यामुळं कुणी कुणाच्या भ्रमात राहायची कारण नाही. आणि एकनाथ शिंदे या जातीवादी मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचा कलंकित मुख्यमंत्री असेल की ज्याच्या हातून अशा पद्धतीचे जी आर निघतायत, बेकायदेशीर जी आर निघतायत, फेक माहितीच्या सुक्रे समिती म्हणजे फेक फेक माहितीच्या आधार आधारावर त्यांनी दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण दिलंय. फेक माहिती, लबाडीगिरी, जात चोरण्याचा प्रकार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि जात अरे जन्माने जात मिळते, जात मागून मिळते का? पुरावे शोधून मिळते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावी.
हाके साहेब, खरं तर विधानसभेच्या तोंडावर महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा वाद पेटवला जातोय का, असं काही वाटतंय का तुम्हाला?
असं वाटण्यासारखीच परिस्थिती आहे. आणि आता पक्ष पार्ट्या नाही, ह्या गुळमुळीत भूमिका घेणाऱ्या सगळ्या पक्षाच्या प्रमुखांना माझं सांगणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागला नाही ते तुम्ही आम्हाला सांगा. कालची ऍडमिशन प्रोसेस झाली, त्यामध्ये ओबीसी आरक्षण राहिलंय का याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही, धक्का लावत नाही, धक्का लावत नाही, कसा धक्का लागला नाही ते सांगा.
लाखो कुणबींच्या नोंदी जर तुम्ही याच्यात घातल्या असतील आणि उद्या गॅजेट काढायला चालला असाल, आज हैदराबाद गॅजेट, उद्या सातारा गॅजेट, परवा बॉम्बे गॅजेट, ओबीसीचं आरक्षण संपवायचंय तुम्हाला. अरे मताचाच अधिकार काढून टाका ना, घ्या सगळंच तुम्हाला, कारखाने तुम्हाला, आमदार खासदार तुम्ही, मुख्यमंत्री तुम्ही, मंत्रिमंडळात तुम्ही, आता राहिलेलं उरलं सुरलं आरक्षण मागासवर्गीयांचं ते पण तुम्हाला पाहिजे. अरे लाज वाटते या मुख्यमंत्र्याला, या मुख्यमंत्र्याचं नाव घ्यायला. आणि या शंभूराज देसाई म्हणतो की आम्ही सगळ्याला बरोबर घेऊन, कसं चालतो बरोबर घेऊन, सांग बरं, दे उत्तर. मावा खाऊ, तुला पाच मिनिटाला तू कायद्याच्या सभागृहात तंबाखू मळतो, तुला लाज वाटली पाहिजे. निकोटीनवरती या महाराष्ट्रात बंदी आहे, तू मावा खाताना दिसतो, गुटखा खाताना दिसतो, तुला त्या कायद्याच्या सभागृहामध्ये तंबाखू मळायला पाठवलंय शंभूराज देसाई. अरे बोलताना सुद्धा तुझ्या तोंडात गुटखा दिसतो, लाज वाटते. असे लोकप्रतिनिधी आम्ही या महाराष्ट्राच्या सभागृहात पाठवलेत, कायद्याच्या पवित्र सभागृहात पाठवलेत की जे महाराष्ट्रानंच कायदा बनवलाय निकोटीन विरोधी, तंबाखू विरोधी, ते तोडणारे हे मुख्यमंत्री. म्हणून मी काल बोललो की दोन नंबरचं काम करणारे हे सगळे ही चोरांची दरोडेखोरांची टोळी आहे एकनाथ शिंदेची.
आपल्यासोबत नवनाथ वाघमारे आहेत. वाघमारे साहेब, मागच्या वेळेस आंदोलन झालं, तुम्हाला आश्वासन मिळालं सरकारकडनं, त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून तुम्हाला परत हे उपोषण करावं लागतं.
नक्कीच त्या त्यावेळी ज्यावेळीचे आमचे आश्वासनं होते त्यांची तर पूर्तता केलीच नाही, परंतु आता नवीनच या राज्य मंत्रिमंडळातील जबाबदार काही व्यक्तींना हैदराबाद गॅजेट लागू करण्याची भाषा केली, त्यामुळं आम्हाला नक्कीच इथं उपोषणाला बसावं लागलं. कारण आमचं संरक्षण, आमच्या हक्काचं संरक्षण झालं पाहिजे. आम्हाला कुठंतरी आरक्षण मिळतं, ज्यामध्ये गेल्या बारा महिन्यापासून सत्तावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय असं आम्ही म्हणतो, परंतु जरांगे नावाचा माणूस स्वतः दीड कोटी प्रमाणपत्र वाटप झालेत असं जर सांगत असेल तर ओबीसींचं आरक्षण अगोदरच गेलेलं आहे. परंतु आता जर हैदराबाद गॅजेट लागू झालं तर काहीच राहणार नाही. त्यामुळं आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागलंय आणि या राज्याचा जातीवादी मुख्यमंत्री याला येणाऱ्या काळात ओबीसी समाज आता येणार दाखवून देणार आहे.
तुमच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे, सरकारकडून काही चर्चा झाली का, कोणाचा फोन?
हे बघा, आम्ही काही जरांगेसारखे लाडके आंदोलक नाही आहोत की सरकारकडून आम्हाला इतक्या लवकर फोन यायला आणि इतक्या लवकर चौकशी व्हायला. जरांगेला रात्री दोन दोन वाजता फोन येते, तंबाखू खाणारा मंत्री शंभूराज देसाई दोन दोन वाजता फोन करतो, दीपक केसरकर फोन करतात. हे म्हणजे एकतर्फी पूर्ण त्यांनी एका समाजाचा लाड करायचा आणि बाकी सर्व समाज वाऱ्यावर सोडून देण्याचं काम या राज्य सरकारनं चाललंय. या इतिहासात आजपर्यंत इतकं जातीवादी सरकार आणि इतका जातीवादी मुख्यमंत्री, जातीवादी मंत्री आजपर्यंत कोणीही पाहिले नसतील. ते यावेळेस फक्त मराठा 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 म्हणूनच काम करत आहेत. परंतु या राज्यामध्ये Maratha, O B C, Dalit, S C, S T सगळे सगळे समाज, मुस्लिम समाज, हे सर्व समाज राहत असताना जर तुम्ही एका समाजाची बाजू घेत असाल तर येणाऱ्या काळात ह्या बाकी सर्व समाजाला विचार करावा लागेल आणि यांना यांची जागा दाखवून द्यावी लागेल.
अ, वाघमारे साहेब, काल आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले होते. त्यानंतर कुठेतरी जरांगे पाटील समर्थक आणि तुमचे जे समर्थक आहेत त्यांची पोलिसांनी एकत्रित बैठक घेतली आणि त्यावेळेस ठरलं की या रस्त्यानं जायचं नाही, ताणतणाव होणार नाही, घोषणाबाजी होणार. त्यानंतरही घोषणाबाजी होताना आपल्याला पाहायला मिळाली. कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असताना पोलिसांनी केलेलं आव्हान पाळावं का सगळ्यांनी?
नक्कीच पाळलं पाहिजे, परंतु आव्हानाला प्रति आव्हान, घोषणाला प्रति घोषणा मिळून मिळणारच. कारण जरांगे यांचे समर्थक इथं हे समोरील रस्ता बंद करून महामार्गावरून जर उड्डाण पुलावरून सुरू केला असला तर उड्डाण पुलावर गाड्या थांबून जर घोषणा देत असतील तर आमचे कार्यकर्ते आम्ही कसं रोखावं त्यांना? ते सुद्धा घोषणा देतात, आम्ही इथं झोपलेलो आहोत, ते घोषणा देणारच. त्यामुळं जरांगेनी जरांगेच्या झुंडशाहीला, जरांगेच्या कार्यकर्त्यांना समजून सांगावं, विनाकारण वाद वाढवण्याचं काम करू नये आणि जरांगेने दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा स्वतः अगोदर स्वतःचं तोंड आरशात बघावं. झुंडशाही आणि गुंडगिरी करून या राज्यामध्ये दहशत माजवण्याचा, दंगली घडवण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर जरांगे करतात. त्यामुळे जरांगेने जरांगेच्या झुंडशाहीला आवर घालावा. त्यांनी इथं उड्डाण पुलावून जात असताना थांबण्याची गरज नसताना जर घोषणा देत असतील तर आमचे कार्यकर्ते नक्कीच घोषणा देतील.
अ, हे होते ओबीसी आंदोलक Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे. खरं तर मराठा आंदोलक यां- आंदोलनासमोर घोषणाबाजी करत असतात आहे आणि म्हणूनच प्रत्युत्तर म्हणून आमचे कार्यकर्ते घोषणाबाजी करत आहे.